हॅलो फ्रेंड्स, हाय मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आलेलो होतो आज जिगाव प्रकल्पात. इथं जसं बा सर्वांनाच इथं पैसा मिळू राहिला, तर आपण बघू राहिलो की बा हे पैसा काचा आहे. सर्व सर्व लोकांना पैसा मिळू राहिला जिगाव प्रकल्पाचा. आम्ही पण ते धरण पाहायला आलो होतो, पण आमच्या नशिबात धरण नाही पाहायला, कारण की रस्ता खणलेला आहे. बघा तुम्ही, पण रस्ता खणलेला आहे ते जाऊ द्या, धरण पहा, धरण आहे जोय आलो पण धरणात नाही जात आहेत. तुम्ही सांगा आता आम्ही करा का? पाणी इतकं प्रवाह चालू आहे की असं वाटते पाय द्यायला तर आम्ही अंदर चाललो.
तुला पैसे कोण नाही मिळत? कोणचं गाव आहे तुझं?
अरे माझं गाव आहे तरोडी. अरे आमचं गाव बगर पाण्याचं आहे.
अरे हाव यार, ते पण आहे.
आमच्या गावाला ओळखतात बिना पाण्याचं तोर्रा, तरोडी तसं गावाचं नाव आहे तोर्रा, तरोडी शेगाव तालुक्यात येते, पण आमच्या गावाचं नाव आहे बगर पाण्याचं तोर्रा. त्याच्या कारण हे पाणी बी आमच्या गावात काही येऊ नाही शकत. त्या कारण आम्हाला जिगावचा काही पैसा भेटला नाही. आम्हाला वाटलं मस्त या धरणाला येऊन सांगू थोडंसं त्याची पातळी वाढव, आमच्या गावात पाणी आहे, आम्हाला पैसे भेटतील. पण का इथं आलं तर रस्ता खणलेला, आता आम्ही करू काय?
पैसे भेटत नाही मग.
आम्हाला पैसे नाही भेटू राहिले. हा तुम्ही बघा, धरण दिसते का तुम्हाला? झूम करून दाखवा त्यांना धरण. आणि धरणाची भीत आहे समोर, हे इतकी उंच हे तुम्हाला वाटत असेल पर्वत आहे, पर्वत नाही, धरणाची भीत आहे.
ते तर मातीची दिसू राहिली.
अरे ते मातीची वाटते पण ते धरणाची भीत आहे.
हो.
पाणी पहा तुम्ही सर्व इकडे पाणी पाणी आहे. हा रस्ता होता, हे पायपात हा असे पायपा टाकलेले होते, इथून इथून पायपा टाकलेले होते. पाय हे ढेकलं घसरून राहिले, आम्ही ना पडून जाऊ. हा कारण की बा इथं पाय दिला तर विचार पडते बा. हा कारण इथून पाय द्यायला पण जीव येते. हे बघा, असं करता करता ते पायप पण वाहून गेले. आता आम्ही जाऊ कसं तिकडे?